हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये methichi_bhaji. अगदी टेस्टी अशी आणि अगदी पौष्टिक अशी methichi_bhaji. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात अगोदर आठ ते दहा मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या इथे टाकून घेणार आहे बघा. आता याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण जाडसर अशी याची पेस्ट तयार केलेली आहे, फिरवून घेतलेलं आहे बघा. तर इथे मी एक जोडी मेथीची भाजी जी आहे ती इथे स्वच्छ धुवून निथळायला ठेवलेली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे बघा. तर इथे एका कढईमध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे. सात ते आठ चमचे साधारण आपण इथे तेल टाकून घेणार आहोत बघा. तेल जे आहे ते थोडंसं तापू द्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता तेल थोडंसं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे हिरवं तिखट वाटून ठेवलं होतं, लसूण आणि मिरचीची पेस्ट, ती इथे टाकून घेणार आहोत आणि त्याला दोन मिनटं जे आहे थोडंसं परतवू देणार आहोत बघा. थोडंसं लालसर कलर येईपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत. तर चला याला मी थोडंसं परतवून घेणार आहे बघा. तर आता याच्यामध्ये आपण आपण जो बारीक एक मोठा कांदा बारीक चिरून ठेवला होता तो इथे मी टाकून घेणार आहे आणि याला सुद्धा व्यवस्थित असं परतवू देणार आहे बघा. कांद्याला सुद्धा थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपण इथे हे कांदा जो आहे परतवू देणार आहोत बघा. तर चला तुम्ही बघू शकता आपला कांदा जो आहे तो सुद्धा व्यवस्थित इथे परतला गेलेला आहे बघा. एकदम सुंदर याला लालसर कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जी स्वच्छ धुवून निथळायला ठेवलेली जी मेथीची भाजी आहे ती इथे टाकून घेणार आहोत बघा. तर आता इथे सर्व मेथीची जी भाजी आहे ती इथे मी टाकून घेणार आहे आणि याला व्यवस्थित आपण परतवू देणार आहोत बघा. साधारण दोन मिनिटं आपल्याला याला परतवू द्यायचं आहे. याला मी मिक्स करून घेणार आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून कांदा आणि हिरवं तिखट जे आहे ते व्यवस्थित आपल्या मेथीच्या भाजीला व्यवस्थित लागेल. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती फुलच ठेवायची आहे, कमी किंवा जास्त करायची नाही आहे बघा. गॅसची जी फ्लेम आहे ती कमी किंवा जास्त करायची नाही आहे, एकसारखी फुल गॅसवरच आपल्याला ही भाजी परतवू द्यायची आहे बघा. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि याला वापस एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत जेणेकरून मीठ जे आहे ते व्यवस्थित भाजीला व्यवस्थित लागेल. यासाठी आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि दोन मिनटं आपण याला परतवू देणार आहोत.
तर दोन मिनटं याला असंच परतवू द्यायचं आहे बघा. तर दोन मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी परतल्या गेलेली आहे आपली भाजी. आता याच्यामध्ये मी साधारण एक कप भर इथे पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून भाजी जी आहे व्यवस्थित अशी परतल्या जाईल आणि व्यवस्थित अशी शिजेल. तर यासाठी साधारण एक कप, अर्धा क अर्धा ग्लासला सुद्धा कमी असं मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे बघा. आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता याला असंच आपल्याला दोन मिनटं शिजवू द्यायचं आहे. तर दोन मिनटानंतर आपण याच्यामध्ये जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत बघा. इथे मी नॉर्मल चमचा घेतलेला आहे. नॉर्मल तीन चमचे इथे आपण शेंगदाण्याचा जो जाडसर कूट आहे तो इथे टाकून घेणार आहोत. आणि दोन ते तीन मिनटं आपण ही भाजी जी आहे ती अशीच पद्धतीने शिजवून शिजवू देणार आहोत बघा. याच्या याच्यामधलं जे पाणी आहे थोडंसं आट आटेपर्यंत आपण याला शिजवू देणार आहोत, जेणेकरून भाजीसुद्धा व्यवस्थित शिजेल आणि पाणीसुद्धा याच्यामधलं थोडंसं कमी होईल. तर यासाठी आपल्याला थोडंसं शिजवू द्यायची आहे भाजी. आता तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट इथे आपली भाजी जी आहे तयार आहे बघा. याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. तर दोन ते तीन मिनिटानंतर मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी जे आहे पूर्ण आटल्या आटल्या गेलेलं आहे बघा आणि भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. इथे आपली भाजी जी आहे बनून तयार आहे. आता याला एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता आपण ह्या भाजीला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत बघा. इथे आपली मेथीची जी भाजी आहे एकदम परफेक्ट अशी बनून तयार आहे. खायला अगदी टेस्टी लागते ही भाजी, नक्की ट्राय करा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि एकदम छान सेंट येतो ह्या भाजीचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.